राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण हिरव्या निंबोळीपासून निंबोळी अर्क तयार करण्याची पद्धत सांगणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपल्याला किती बनवायचे त्याच्या आधारित आपल्याला ड्रम घ्यायचे आहे. आता समजा 10 किलो निंबोळी कधी घेतली तर 20 लिटर आपल्याला त्याच्यात कल्चर टाकायचे आहे. निंबोळी हे मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायचे आहे आणि त्यात 10 किलो निंबोळीमध्ये 20 लिटर एस कल्चर टाकून द्यायचे आहे. त्यानंतर हे आपला 50 लिटरचा ड्रम कधी घेतला असेल तर ते काम होतं, कारण याला गॅस निर्मिती तयार होते, त्याच्यामुळे ते ड्रम हा मोठाच पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हे 5 दिवसात तयार होऊन जातं. 5 दिवसानंतर आपण कधी याची फवारणी केली तर याचे परिणाम आपल्याला भेटायला सुरुवात होऊन जातात. शेतकरी मित्रांनो, निंबोळी अर्कमुळे आपल्याला भरपूर अनुभव असतील की बोंडअळीचा जो अटॅक आहे तो कमी होतो याच्यामुळे. तर त्यामुळे याचा वापर कापसावर करणं योग्य असतं आणि चांगल्या प्रकारे करावा. शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्याला या जे द्रावण तयार होईल ते त्याच्यात फक्त 15 लिटरसाठी 75 ml माप घ्यायचे आहे. जास्त प्रमाणात घेऊ नका, कारण जास्त प्रमाणात कधी घेतलं तर पानं कडक होतात आणि लवकर गळण्याची शक्यता असते. तर त्यामुळे योग्य प्रमाण वापर करणे हाही एक महत्त्वाचा आहे भाग असतो. शेतकरी मित्रांनो, या निंबोळी अर्कमुळे आपलं बाहेरचे जे रासायनिक कीटकनाशक हे आपल्याला आणण्याची गरज पडत नाही. आणि आपण ज्या एस कल्चरपासून ज्या ज्या निविष्ठा बनवतो त्या कशा वापराव्या आणि किती याच्यात वापर करावा, म्हणजे सर्व कोणकोणतं एकत्र करून वापरलं तर आपल्याला चांगले परिणाम भेटतील, हे पण आपण या माध्यमातून सांगणार आहोत. तर हे आजचा विषय होता निंबोळी अर्कचा, ते आपण बनवू शकतो आहे. अजून विशेष म्हणजे हे कधी कोरड्या झाल्या समजा होतात काही दिवसानंतर त्याचे बी बनवलं तर समजा त्याच्यात आपल्याला आजच परिणाम सांगतो की समजा कोरडे असतील तर त्या जागेवर 10 किलोच्या जागेवर 7 किलो निंबोळी घ्यायची आहे आणि 20 लिटर कल्चर घ्यायचे आहे. हे पण ते पण मिक्सरमध्ये दळूनच तसंच बनवायचे आहे. हे पण 5 दिवसात तयार होऊन जातं. आणि राहिला विषय वापरण्याचा वापर, जमिनीतून आपण 10 लिटर 15 दिवसातून दिले तर आपल्याला रोगमुक्त असं कोणतंही पीक आपल्याला भेटते. म्हणजे जमिनीतूनही वापरू शकतो आपण आणि फवारणीतूनही. याच्यामध्ये NPK असे भरपूर प्रमाणात घटक आहेत, तर त्यामुळे आपण कीटकनाशकवरही काम करू शकतो आणि टॉनिक म्हणूनसुद्धा काम करू शकतो. बुरशीनाशकचेही याच्यात काम आहे बुवा, तर त्यामुळे हे काम येतं.
विशेष म्हणजे जोपर्यंत आपल्याकडे द्रावण आहे संपेपर्यंत आपण याला वापरू शकतो, याला गाळण्याची गरज नाही. मग शेवटी ज्या वेळेला गाळण्याचं संपतं त्यावेळेला तो अर्क काढून किंवा खालचा जठ्ठा काढून आपण शेणखतात टाकावे. शेणखतामध्ये टाकल्यानंतर ते 15-20 दिवसानंतर आपण अजून जमिनीतून फेकू शकतो. याच्यामुळे आपल्याला चांगला फायदा भेटतो. धन्यवाद.